आपल्या स्वयंपाकघरात रोज वापरली जाणारी एक गोष्ट आहे जिच्यात एक प्राचीन रहस्य दडलंय. हो, कांद्याबद्दलच बोलतोय. चला तर मग या सामान्य दिसणाऱ्या भाजीमागची असामान्य शक्ती आज जाणून घेऊया. ऐका, एक प्राचीन श्लोक काय सांगतो? जो रोज सकाळी तुपाबरोबर कांदा सेवन करेल तो व्याधीमुक्त होऊन बलवान होईल. विचार करा, शतानुशतकांपासून आपल्या पूर्वजांना कांद्याच्या या ताकदीबद्दल माहिती होती. चला तर मग सुरू करूया आपल्या पहिल्या भागापासून, कांद्याचे प्राचीन रहस्य.
कांदा काही आजचा नाहीये, अगदी मानवी संस्कृतीच्या सुरुवातीपासून याची लागवड होतीये. आणि गंमत म्हणजे प्राचीन भारतात याला फक्त भाजी म्हणून नाही, तर एक महत्त्वाचं औषध म्हणून पाहिलं जायचं.
आपण सहसा दोन प्रकारचे कांदे बघतो, नाही का? एक लाल आणि दुसरा पांढरा. लाल कांदा आपण जेवणात सर्रास वापरतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, जेव्हा औषधी गुणधर्मांचा विषय येतो तेव्हा पारंपरिक ज्ञानानुसार पांढऱ्या कांद्यालाच जास्त महत्त्व दिलं जातं.
आता वळूया दुसऱ्या भागाकडे, पोषणाचा खजिना. बघूया विज्ञान काय म्हणतंय, कांद्यामध्ये असं नेमकं आहे तरी काय? हे बघा, 100 ग्रॅम कांद्यामध्ये जवळजवळ 87% पाणीच असतं, पण उरलेल्या 13 टक्क्यांमध्ये खरा खजिना आहे. यात आहेत कार्बोदकं, जे आपल्याला ऊर्जा देतात, थोडी प्रथिनं आणि चरबी तर नावालाच.
आणि इतकंच नाही, यात लोह, कॅल्शियम, फॉस्फरस अशी महत्त्वाची खनिजं आहेत. आणि हो, व्हिटॅमिन सी आणि B1 सुद्धा, म्हणजे रोगप्रतिकारशक्ती आणि पचनक्रिया ह्या दोन्हींसाठी एकदम जबरदस्त.
पण इथे एक महत्त्वाची गोष्ट आहे. कांदा जितका जास्त काळ साठवून ठेवला जातो ना, तितकं त्यामधलं व्हिटॅमिन सी कमी होत जातं. म्हणून सर्वोत्तम फायद्यांसाठी नेहमी ताजा कांदा वापरणं महत्त्वाचं आहे. पुढचा भाग आहे आरोग्याचे वरदान. हे सगळे पोषक घटक आपल्या शरीरावर काय जादू करतायत ते पाहूया.
सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा, शरीर बलवान आणि ताकदवान बनवणं. आठवतंय, आपण सुरुवातीला त्या श्लोकाबद्दल बोललो होतो, हे अगदी तेच आहे.
पण थांबा, फायदे फक्त ताकदीपुरते नाहीत. असं म्हणतात की कांद्यामुळे आवाज सुधारतो, त्वचेवर एक वेगळी चमक येते आणि शांत झोप लागायलाही मदत होते. कमाल आहे नाही का?
उन्हाळ्यात तर कांदा म्हणजे वरदानच. उष्माघातापासून बचाव करतो आणि इतकंच नाही, कावीळसारख्या आजारातून लवकर बरं व्हायलाही मदत करतो. कांद्यामध्ये ना जबरदस्त जंतुनाशक गुणधर्म आहेत, म्हणजे तो एक पॉवरफुल अँटीसेप्टिक आहे. पारंपरिक औषध पद्धती तर असेही मानते की त्याचा रस क्षयरोगाचे जंतूसुद्धा मारू शकतो.
आणि हेच गुणधर्म आपल्या श्वसनसंस्थेसाठीही खूप चांगले आहेत. छातीत साठलेला कफ मोकळा करायला कांदा मदत करतो. विशेषतः वयस्कर लोकांसाठी हा खूप मोठा दिलासा ठरू शकतो.
पोटाच्या तक्रारी आहेत तर कांदा पचनसंस्थेला चालना देतो, आतड्यांचं काम सुधारतो, ज्यामुळे अपचन, पित्ताचे विकार यात आराम मिळतो. आणि हो, भूकही चांगली लागते.
यादी अजून संपलेली नाहीये. हृदयरोग, रक्ताचे विकार, शरीरावरची सूज, एवढंच काय तर मूळव्याधीसारख्या त्रासातही कांदा गुणकारी मानला जातो. खरंच अष्टपैलू आहे हा.
चला आता बघूया रोजच्या वापरातील जादू. म्हणजे हे ज्ञान आपण प्रत्यक्ष आयुष्यात कसं वापरू शकतो. कच्चा कांदा खाण्याचा सगळ्यात सोपा आणि चविष्ट मार्ग कोणता? अर्थात कोशिंबीर. आपल्या रोजच्या जेवणात फक्त कोशिंबिरीचा समावेश केला तरी कांद्याचे कितीतरी फायदे सहज मिळतील.
पण एक गोष्ट पुन्हा एकदा सांगतो, ती लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण कुठल्याही औषधी उपायासाठी कांदा वापरणार असू तेव्हा लाल नाही तर पांढरा कांदाच वापरायचा आहे.
खोकला झालाय? एक साधा घरगुती उपाय करून बघा. ताज्या पांढऱ्या कांद्याचा रस काढायचा, त्यात थोडा मध घालायचा आणि हे मिश्रण रोज सकाळी 2 चमचे घ्यायचं. एकदम सोपा आणि प्रभावी उपाय. तर मग आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे, आपल्या ताटातला कांदा ही फक्त एक भाजी आहे की एक आरोग्यदायी औषध? पुढच्या वेळी जेव्हा कांदा कापताना डोळ्यात पाणी येईल ना, तेव्हा लक्षात ठेवा, हे पाणी एका सामान्य भाजीसाठी नाही, तर एका सुपरफूडसाठी येतंय.